भाग भांडवलांमध्ये करण्यात आलेली वाढ तसंच बँकेच्या उपविधी दुरुस्तीच्या विषयावरील चर्चेदरम्यान आपल्याला बोलू दिलं जात नसल्याचा आरोप काही सभासदांनी केला. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शनिवारी झालेल्या आमसभेत चांगलीच खडाजंगी झाली. अमरावती जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली सभेला सुरुवात होताच बँकेच्या उपविधीमध्ये दुरुस्ती करण्याबाबत मुद्दा उपस्थित झाला. मात्र या मुद्द्यावर अद्याप सहकार विभागाकडून निकाल देण्यात आला नसून हे प्रकरण प्रविष्ट आहे. यावर चर्चा करण्यासाठी काही सभासद बोलण्यासाठी उभे राहिले. मात्र विषय मंजूर झाल्याचं सत्ताधाऱ्यांच्या व्यासपीठावरून सांगण्यात आलं. मात्र आपल्याला बोलू दिलं जात नसल्याचा आरोप सभासदांनी केला. त्यावर उपाध्यक्ष अभिजित ढेपे यांनी या आमसभेत कुणालाही बोलण्यास मज्जाव केला नाही असं स्पष्टीकरण दिलं. बँकेच्या सभासदांच्या शेअरमध्ये एक हजारावरून दहा हजारापर्यंत वाढ करण्यात आल्यानं काही सभासदांनी संताप व्यक्त केला. ही वाढ योग्य नसल्याचं काही सभासदांचं म्हणणं होतं. या मुद्द्यावरून काहीसा गोंधळ सुद्धा झाला. मात्र हा विषय बँकेच्या विकासाशी संबंधित असल्यानं तो मंजूर करण्यात येत असल्याचं अध्यक्ष बच्चू कडू यांनी सांगितलं. ग्रामीण भागात कार्यरत सेवा सहकारी सोसायट्यांची परिस्थिती सध्या वाईट असून बँकेकडून सोसायट्यांना दोन टक्क्यांची मदत मंजूर करण्याची मागणी सुरेखा ठाकरे यांनी केली.
महत्वाची पार पडली, काय झालं, काय सांगणार?
खरं तर ही दुसरी आमसभा माझ्या अध्यक्षतेखाली होत आहे आणि प्रचंड शेतकऱ्यांचा प्रतिसाद होता. अतिशय शांततेनं ही आमसभा झालेली आहे. सगळे विषय मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न केला आणि बँकेच्या इतिहासामध्ये आत्तापर्यंत बँक फक्त व्याजानंच कर्ज देत होती, पण ही पहिली बँक असेल ही आता सबसिडीनं कर्ज द्यायला लागली. पन्नास टक्के सबसिडीची योजना आपण आणली, चाळीस टक्के सबसिडीची योजना आणली, पस्तीस टक्के अशा सात योजना आपण आपल्या बँकेसोबत मर्ज केला आहे. आणि मला वाटतं ही maharashtraतली पहिली बँक ठरेल का निव्वळ व्याजानं वाटणारी बँक आता सबसिडीनं कर्ज वाटेल. एक क्रांतिकारी प पाऊल आपण याच्यामध्ये घेतलं आणि व्याजामध्ये सबसिडी देऊन पाच कोटी रुपयाचा तोटा घाटा आम्ही सहन केला आणि शेतकऱ्याला पाच कोटीचा फायदा करून देणारं हे वर्ष या बँकेचं अतिशय महत्त्वाचं ठरलेलं आहे. आणि याचसोबत शिवाजी महाराजांचा पुतळासुद्धा आता बँकेच्या आवारात, जे कधी नंतर येईल, जे शेतकऱ्यासाठी अतिशय कर्दनकाळ करू ठरू शकतं, त्यांच्यासाठी तो शिवाजी महाराजांचा पुतळा खरं तर स्मरणात राहील आणि कुठलेही चुकीचे निर्णय घेणार नाही, अशासाठी ते आम्ही तो पण आता निर्णय घेत आहोत. शिवाजी महाराजांचा पुतळासुद्धा आता बँकेच्या आवारात उभा राहील.
भाऊ, तुम्ही राज्यात परिवर्तन महाशक्ती आघाडी निर्माण केलेली आहे, यावर आधी संजय राऊतनी टीका केली होती महाविकास आघाडी, आता जयंत पाटलांनी टीका केली आहे. त्यांनी म्हटलं की महाविकास आघाडीचे मतं फोडण्यासाठी नवं राजकारण सुरू केलं जात आहे आणि सत्तेतील लोक फंडिंग करतात असा आरोप केला आहे.
त्यांच्यात दम राहिलेला नाही. त्याला वाटत असेल का आम्ही वर आल्यानं तुमचं नुकसान होते, तर तुमची कुवत काय ते माहीत पडते. त्यांची कुवतच नाही. एक तर तुम्ही सांगा, एवढ्या ताकदीनं मतदान भेटल्यानंतरही तुम्ही केंद्रात तुमची सत्ता आणू शकले नाही. मुस्लिम आणि बौद्ध समाजानं जर मतं दिले नसते तर काँग्रेसचं डिपॉझिट जप्त झालं असतं, ही अशी व्यवस्था होती. आणि मग तिसरा तर बच्चू कडू लढला, मी आलो ना निवडून. तिसरा म्हणून अरविंद केजरीवालसुद्धा लढला, ते निवडून आले आणि राष्ट्रवादी तिसरीच होती. काँग्रेसने जेव्हा फुटून आली तेव्हा तुम्ही लोक असेच म्हणायचे का राष्ट्रवादी काँग्रेसचं नुकसान करायसाठी उभी आहे.